नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 14 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 6 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 1604 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5270 रुपये, सर्वसाधारण दर 5202 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मेहकर आवक आली 180 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 4950 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 400 क्विंटल, किमान दर 4720 रुपये, कमाल दर 5280 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये.